डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न असलेल्या अनेक महाविद्यालयांचा परिसर हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आला. या दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्याचा शासन निर्णय काही महिन्यापूर्वीच निघालेला आहे. त्यांची अंमलबजावणी करत शुल्क घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पैसे परत करावेत, अशी मागणी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्याकडे एका महाविद्यालयाच्या प्राचार्यानं पत्राद्वारे केली आहे.
कन्नड तालुक्यातील पिशोर येथील HB Arts Commerce and Science महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब भालेराव यांनी कुलगुरू डॉक्टर फुलारी यांना पत्र लिहिलं आहे. या पत्रानुसार मराठवाड्यातील बहुतांश तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेली आहे. 1021 महसुली मंडळांपैकी विभाजन केलेले नवीन महसुली मंडळांमध्ये दुष्काळग्रस्त आणि दुष्काळ सदृश विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांचं हित पाहता त्याचे परीक्षा शुल्क महाविद्यालयाने घेऊ नये किंवा घेतले असल्यास त्यांना परत करावे, असा निर्णय तत्काळ घेण्यात यावा. शेतकऱ्यांच्या मुलांची परिस्थिती बिकट आहे. HB कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांनी प्राचार्यांकडे निवेदन देऊन परीक्षा शुल्क तत्काळ माफ करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे विद्यापीठाने विद्यार्थ्यांचे घेतलेले परीक्षा शुल्क परत करावे, असे पत्रात यावेळी म्हटलंय. Bureau report, AINnews, Sambhajinagar.